स्वातंत्र्य सेनानी प्राचार्य भाईसाहेब गोरखुलाजी महाजन न्यू हायस्कूल व श्री शिवराम लक्ष्मण माळी कनिष्ठ महाविद्यालय तळोदा येथे एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली होती. विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक अमरदीप अरुणकुमार महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रथम कैलासवासी प्राचार्य भाईसाहेब गोरखुलाजी महाजन बाबाजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन व अभिवादन करून बाबाजींच्या, माईसाहेबांच्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी प्राध्यापक श्री बीजी माळी सर उपमुख्याध्यापक, इंग्लिश मीडियमच्या प्राचार्या सौ शीतलताई अमरदीप कुमार महाजन, वरिष्ठ लिपिक श्री डी पी महाले भाऊसाहेब, प्राध्यापक श्री ए एल महाजन पर्यवेक्षक, श्री ए आर सूर्यवंशी पर्यवेक्षक, विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक श्री एन एस शिंपी सर, कला विभाग प्रमुख प्राध्यापक श्री एस बी मगरे सर, तसेच ज्येष्ठ शिक्षक Shri P R Valvi, P V Magare sir, Shri S S Suryavanshi sir तसेच विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थित पूजन करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य दादासो प्राध्यापक श्री अमरदीप अरुणकुमार महाजन सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर प्राध्यापक श्री एच पी चौधरी सर यांनी सूत्रसंचलन केले. सदर प्रतिमा पूजनास सौ मंगलताई अरुणकुमार महाजन अध्यक्षा, अध्यापक शिक्षण मंडळ धुळे, तसेच श्री अरुणकुमारजी महाजन चेअरमन, स्थानिक स्कूल कमिटी, अध्यापक शिक्षण मंडळ धुळे, संचालक कॉलेज ट्रस्ट तळोदा यांनी देखील अभिवादन केले.
शतकांनंतर सुद्धा भारतवर्षाला भाग्यविधाते म्हणून लाभलेले, फक्त भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला जे विश्ववंदनीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय हा सण साजरा करावा अशी आता जी मागणी जोर होऊ पाहत आहे, ते खरोखरच की जगामध्ये सर्वात जास्त ज्या प्रतिमा आहेत त्यांचा विश्वविक्रम जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आहे. आणि हे नाव इतकं सहजासहजी घेणं आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना शक्य नाही, कारण नावामुळेच कर्तृत्व गाजत असतं किंवा कर्तृत्वामुळे नाव तयार होत असतं. आणि हे छत्रपतींनी खरोखर त्यांच्या कर्तृत्वातनं सिद्ध करून दाखवले आहे. आज जगात भारी एकोणीस फेब्रुवारी शिवछत्रपतींचा जन्मोत्सव सर्वत्र साजरा होत असताना आम्हाला प्रेरणादायी असलेले शिवछत्रपती यांचा सण आज सुट्टी जरी असली तरी देखील हा साजरा करणं आणि त्यातनं प्रेरणा घेणं सर्वांना अभिप्रेत आहे. ज्याप्रमाणे शिवछत्रपती हे भारतवर्षाला कितीतरी शतकांनंतर बरेचसे पराक्रमण झाल्यानंतर सुद्धा दैवी चमत्कार जसा व्हावा किंवा दैवी साक्षात्कार व्हावा असा त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि म्हणून शिवाची आराधना करणारे शिव आणि रायगडाचे तसेच शिवनेरीची त्यांना ज्यांना श्रीमंती लाभलेली असे शिवराय ज्यांना आपण संबोधत असतो, यांची आज जन्मोत्सव साजरा करत असताना मला एवढंच सांगावंसं वाटतं की परक्रमण जितके जरी झाली तरी देखील शिवछत्रपतींनी त्यांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढा देत जे स्वराज्य उभं केलं त्या स्वराज्यापासूनच प्रेरणा घेणे सर्व आपले जे बहुजन नायक आहेत, जसं महात्मा फुले झाले, सावित्रीबाई फुले झाल्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले जे आहे, या स्वराज्यामध्ये बाबाजींनी या सर्व गोष्टी अभ्यासून जवळजवळ या संस्थेची घटना ही लोकशाही विमुख केलेली आहे. याचा आम्हा सर्वांना अभिमान वाटतो आणि याचा गौरव आम्ही नेहमी करत असतो. एक संस्था म्हणून, एक कुटुंब म्हणून आपण सर्व या सुट्टीच्या दिवशी एवढंच सर्व उपस्थित राहिलात तन मन धनाने आणि आत्मीयतेने आपण सगळ्या जन्मोत्सवाला हजेरी देत असताना सर्वांना प्रेरणा घेणं फार आवश्यक आहे की प्रतिकूल परिस्थिती कितीही असली तरी देखील स्वराज्य घडवणं आणि ते टिकवणं आणि साडेतीनशे वर्षांनंतरही सुद्धा त्याची छाप सर्वांना अभिप्रेत होईल. आज युनेस्कोने सुद्धा किंवा पंतप्रधानांनी सुद्धा वर्ल्ड हेरिटेजमध्ये किंवा वंडर्स ऑफ the वर्ल्डमध्ये सुद्धा जे गडकिल्ले शिल्लक आहेत आणि अभिमानाने उभे आहेत यांना अभिप्रेत असणारं हे प्रेरणास्थान. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी हा सर्वात जगात भारी असा हा राष्ट्रीय सण, आंतरराष्ट्रीय सण हो पाहत आहे. पूर्ण जगाला विश्ववंदनीय असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व संपूर्ण जगाला असं प्रेरणादायी आहे. असं म्हणतात की जगातले जे सतरा योद्धे म्हणता येईल किंवा जे सेनापती होते यांच्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ असे छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून त्यांचा अभ्यास करण्यासाठी बॉस्टन युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा शिवाजी the management गुरु हा विषय शिकवला जातो. आणि संपूर्ण जगामध्ये जेवढे प्रतिमा आहेत, जेवढे पुतळे आहेत, स्मारक आहेत, यांचं विश्वविक्रम सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आहे. इतकं त्यांचं कर्तृत्व महान आहे की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्यांचं व्यक्तिमत्व राहील. आणि म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासाठी आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण साजरी करत आहोत. सांगायचं औचित्य एवढंच की जयंती म्हणजे आपल्यासाठी बर्थडे असतो. बर्थडे हा सामान्य लोकांचा आपण साजरा करतो. वाढदिवस जो असतो, व्यक्ती वयाने वाढतो, त्याचप्रमाणे त्याचाही व्यक्तिमत्व विकास झाला पाहिजे अशी अपेक्षा असते. आणि म्हणून अशा प्रेरणादायी जे व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडनं आपण एवढंच शिकायचं आहे की मेल्यानंतर सुद्धा ज्यांचा जय जयकार होतो किंवा जे आपल्यातनं निघून गेल्यानंतर सुद्धा ज्यांचा जय जयकार होतो त्यांची जयंती असते. ज्यांच्या अंती जय जयकार होतो त्या लोकांची आपण जयंती साजरी करतो. आणि म्हणून ही तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना आपणा सर्वांना या शैक्षणिक परिसरामध्ये अत्यंत आनंद होत आहे.